नमस्कार, Authentic khandesh चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत dingryachibhaji. काही जण याला डिंगऱ्या म्हणतात, काही mulyachya Shenga म्हणतात, काही डांगऱ्या म्हणतात. तर भरपूर जणांना ही भाजी काय ही माहितीच नाही, कारण ही मार्केटमध्ये जास्त मिळत नाही, पण ही भाजी शरीरासाठी खूप हेल्दी आहे. त्यासाठी mulyachya Shenga घेतल्या एक पाव, त्यांना अशा प्रकारे तोडून घ्यायच्या, स्वच्छ धुवून घेतले आणि आता त्यांना अशा प्रकारे तोडून घेऊ, नाहीतर मग चाकूने कापून घ्यायच्या. या शेंगांची भाजी ना तुम्ही जर या पद्धतीने जर केली ना तर या शेंगांचं म्हणजे काही जणांना वास येतो, पण अशा प्रकारे करून बघा, ही भाजी एवढी चवदार होते ना की खूपच अशा प्रकारेच करायची ही भाजीला, म्हणजे खूप चव येते या भाजीला आणि वास पण येत नाही. तर अशा प्रकारे आपण शेंगा तोडून घेऊ. त्यानंतर गॅसवर पाणी ठेवायचं एका कढईमध्ये. पाणी तापल्यानंतर मीठ टाकायचं आणि शेंगा टाकून घ्यायच्या. शेंगांना 3 ते 4 मिनिट उकळून घ्यायचं. त्यानंतर आलं, लसूण आणि मिरच्या मिक्सरला थोडं जाडसर फिरून घ्यायचं, बघा अशा प्रकारे. आणि त्यानंतर 2 कांदे घेतलेले, कांद्यांना पण बारीक कापून घ्यायचं आणि थोडं शेंगदाण्याचं कूट पण घ्यायचं. त्यानंतर आता शेंगा शिजून झालेले आहेत, त्यांना काढून घेऊ थंड होण्यासाठी. थंड झाल्यानंतर त्यांना असं पिळून घ्यायचं आहे, मस्त पाणी नाही राहू द्यायचं काहीच, व्यवस्थित पिळून घ्यायचं त्यांना. अशा पद्धतीनेच ही भाजी करायची, खूप चवदार होते, तुम्ही पुन्हा पुन्हा कराल ही भाजी. अशा प्रकारे आता शेंगा आपल्या पिळून झालेल्या आहेत. आपण आता गॅसवर कढई ठेवू, कढईमध्ये तेल टाकून घेऊ. तेल तापल्यानंतर मोहरी टाकायची आणि मग जिरे टाकायचे. त्यानंतर कापलेला बारीक कांदा टाकून घ्यायचा. हवं तर तुम्ही या भाजीमध्ये टोमॅटोसुद्धा टाकू शकतात. आता व्यवस्थित परतून घ्यायचं. त्यानंतर मग जो मिरचीचा ठेचा करून घेतला आहे तो टाकायचा. त्यानंतर मीठ टाकून घ्यायचं, गरम मसाला टाकायचा आणि हळद टाकायची, धने पावडर टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर शेंगा टाकून घ्यायच्या.
आणि छान परतून घ्यायचं. 1 ते 2 मिनिट व्यवस्थित परतल्यानंतर आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत शेंगदाण्याचं कूट. 2 ते 4 चमचे टाकायचं, कमी जास्त टाकू शकतात तुम्ही, तुम्हाला जसं आवडतं तसं टाकायचं. आता आपली भाजी तयार आहे. अशा पद्धतीने ही भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. आता मस्त कोथिंबीर टाकायची भाजीवर आणि गॅस बंद करायचा. ही भाजी भाकरीसोबत खायला खूप चवदार लागते आणि पोळीसोबत पण चांगली लागते. तुम्हाला जर अशाच नवनवीन रेसिपी हव्या असतील तर Authentic khandesh चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा.